नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे Uday Lad आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशातील बाजारात हरभऱ्याचा बाजारभाव कधी होणार 6000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशातील बाजारात आता कधी होणार हरभऱ्याचा बाजारभाव हा 6000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओज करा लाईक व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार हरभऱ्याचा बाजारभाव 6000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही कशी आहे व त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशा प्रकारे आहे व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सध्याच्या कंडिशनला सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती, या सर्व बाबी तपासून जर आपण योग्य पद्धतीनं पाहितल्या तर आपल्या मनातील जो लाख मोलाचा सवाल आहे की देशातील बाजारात हरभऱ्याचा बाजारभाव 6000 होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार, या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना 100% मिळणार या ठिकाणी अचूक उत्तर. तर चला मग या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5000 रुपये प्रति क्विंटलपासून 5400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची आवक ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे, पण त्या तुलनेमध्ये सरकारची खरेदी हमीभावावरती दिसत नाही. परंतु सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी, याच्यामुळे नजीकच्या भविष्यात सरकारला मोठ्या प्रमाणात हमीभावावरती या ठिकाणी हरभऱ्याची खरेदी करावी लागेल. जो हमीभाव आहे तो आहे 5650 रुपये प्रति क्विंटल. याच्यामुळे नजीकच्या भविष्यात जर सरकारने मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी हमी भावावरती केली तर एक गोष्ट लक्षात घ्या की याच्यामुळे नजीकच्या भविष्यात हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार.
ही तफावत हरभऱ्याच्या दराला 100% तेजी प्रदान करणार, पण ही तेजी हरभऱ्याच्या दराला 100% 6000पर्यंत घेऊन जाऊ शकणार नाही. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे आणखीन आपल्याला ग्राउंडवरून मागणी वाढताना जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत हरभऱ्याचा भाव काही सुधारणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आवक कमी व्हायला पाहिजे, दुसरीकडे सरकारची खरेदीही वाढायला पाहिजे आणि तिसरीकडे आपल्याला ग्राउंड मागणी वाढताना दिसायला पाहिजे. तर ही मागणी जून जुलैपासून वाढते फेस्टिवल डिमांडमुळं. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जून महिन्यापर्यंत हरभऱ्याचा दर 6000 होण्यासाठी वाट बघावी लागेल. जून एंडिंगला किंवा जुलैच्या मिडला आपल्याला हरभऱ्याचा भाव 6000पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. आता मग विक्रीचा जर प्रश्न आपल्या मनात उद्भवत असेल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की सध्याच्या कंडिशनला जो हरभऱ्याचा दर आहे तो 5000 ते 5400 दरम्यान, या दरावरती हरभरा विकणं परवडणार नाही. म्हणून तुम्ही काय करा, रजिस्ट्रेशन करून टाका आणि हमी भावावरती सरकारलाच हरभरा विक्री करा जर सध्या विकायचा असेल तर. आणि जर तुम्ही थांबू शकत असाल जून जुलैपर्यंत तर मला वाटते थांबलेलं बरं, म्हणजे तुम्हाला 6000चा भाव हा या ठिकाणी सहजगत्या मिळून जाईल. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. देशातील बाजारात भविष्यात हरभऱ्याची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडलाच असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधव आजच्या वेळेत खूप खूप आभार.